दुरचं आपल्याला छान दिसतं, बघावंसं वाटत राहतं, त्यामुळे नेटवर्कमध्ये राहतं. दूरचं आपल्याला छान दिसतं, बघावंसं वाटत राहतं, त्यामुळे नेटवर्कमध्ये राहतं. जवळचं तर दिसतंच, स्पर्शाच्याही रेंजमध्ये असतं, तरी नेहमीचं सवयीचं असतं, म्हणून दूर्लक्षीत होतं. जवळचं तर दिसतंच, स्पर्शाच्याही रेंजमध्ये असतं, तरी नेहमीचं सवयीचं असतं, म्हणून दूर्लक्षीत होतं. आणि आपलंच आपल्या आतलं, आणि आपलंच आपल्या आतलं कधी जाणवलं तरी दिसत नाही. आपलंच आपल्या आतलं कधी जाणवलं तरी दिसत नाही. वर वर स्पर्श केला तरी आत पोहोचत नाही. आपलंच आपल्या आतलं कधी जाणवलं तरी दिसत नाही. वर वर स्पर्श केला तरी आत पोहोचत नाही. फ्री इनकमिंग फ्री आउटगोईंग असलं, फ्री इनकमिंग फ्री आउटगोईंग असलं, आपलंच आपल्या आतलं फ्री इनकमिंग फ्री आउटगोईंग असलं तरी आपण आपल्याशीच कधी बोलत नाही. मग दुनिया रेंजमध्ये असली, मग दुनिया रेंजमध्ये असली तरी आपण स्वतः स्वतःसाठी आउट ऑफ रेंज असतो. मग दुनिया रेंजमध्ये असली तरी आपण स्वतः स्वतःसाठी आउट ऑफ रेंज असतो. मग एक दिवस सिमकार्डची मुदत संपली, मग एक दिवस सिमकार्डची मुदत संपली की रिंगटोनही थांबतो. मग एक दिवस सिमकार्डची मुदत संपली की रिंगटोनही थांबतो. तो थांबायच्या आधी, तो थांबायच्या आधी निदान एकदा तरी, तो थांबायच्या आधी निदान एकदा तरी हॅलो करूया की आपणच आपल्याला. तो आपल्यातला रिंगटोन थांबण्याआधी निदान एकदा तरी हॅलो करूया की आपणच आपल्याला. तसेही दुनियेला आपण ओळखून असतो, तसेही दुनियेला आपण ओळखून असतो, दुनियाही आपल्याला ओळखते. तसेही दुनियेला आपण ओळखून असतो, दुनियाही आपल्याला ओळखते. पण आपण आपल्याला, पण आपण आपल्याला खरंच ओळखतो का?